पूर्ण कठाडे पाण्याने वाहून गेल्यानंतर आपण पाहत आहोत ते आंदोलन अशा प्रकारे चालू आहे. टीम आलेली आहे.
पाहिजे असं म्हणजे हँडिंग ओव्हर अँड टेकिंग ओव्हर म्हणजे रितसर आणि क्लिअरली सांगितलं आहे. आपल्याला कोणाला ढकलायचं नाही. विषय असा येतो की हे प्रोसिजर व्यवस्थित कंप्लीट झाली तर आपल्याला कुठलीही कारवाई कुठल्या खात्याने करायची ठरवता येतं. म्हणूनच आम्ही हे वारंवार त्यांना तेच सांगतोय की तुम्हाला जे पत्र दिलेलं आहे, बरोबर आहे, नॅशनल हायवेने, त्याच्यामध्ये काय म्हणतायत, देऊन टाकलेलं आहे.
देऊन टाक. हो, बघितलंय, तुम्हाला पाठवलं.
कलेक्टर ऑफिस ते वाचूनच सांगायचं. आणि कलेक्टर ऑफिसला पत्र दिले, त्यामध्ये काय म्हणतायत की देण्यासाठी आम्ही पत्र दिलेलं आहे, बरोबर आहे. आणि कलेक्टर साहेबांना सांगतायत की त्या देण्याच्या बाबतीत सूचना देण्यात यावं. मग असं का?
साहेब, माणूस म्हणून तुम्ही बघा आता कशी येड्यात काढायला.
नाही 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 आपल्याला एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
म्हणजे आता तुम्ही नाही साहेब, मग ते नॅशनल हायवेवाले काय करायला पाहिजे?
संभाषण फक्त ठेवा. आपण कुणाकडे बोट नाही दाखवायचं, काम होणं हे महत्वाचा विषय.
हो हो हो. पण ते आता आम्हाला आमची माती व्हायला आमची लोक मारायला लागले.
ऐकून घ्या ना, ऐकून घ्या.
आमची माणसं मारा लागली ना, त्याचा उपयोग काय?
हे बघा, चर्चा भरकटत जाते.
थांबा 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 थांबा.
तुम्ही आमच्याकडे का आला?
हा, समजून सांगा.
बरोबर आहे. मी त्यासाठी सांगत होतो की आम्ही म्हणत नाहीये आम्ही काम करणार नाही, अजिबात म्हणत नाहीये, पण ही प्रोसिजर झाल्याशिवाय आम्हाला काही करता येत नाही. तरीही आम्ही ही प्रक्रिया होत राहील, मंजुरीची प्रक्रिया वेळ असते, म्हणून आम्ही तयारी केलेली आहे, आमच्याकडून प्रोग्राम मंजुरीसाठी पाठवलेला आहे.
वाचा एकदा. कार्यकारी
पाठवलेला आहे.
याची मंजुरी आता डीसी ऑफिसला जाणार आहे. डीसी ऑफिसवरून सीओ ऑफिसला एक मंजूर होईल. जर मंजूर झाल्या तर हा त्याला आम्ही ह्या रोडला काय नाव देऊ? जर आमच्याकडे येतच नसेल किंवा व्यवस्थित हँडओव्हर झालेलं नसेल, वरून मंजुऱ्या तर मिळल्या पाहिजे त्याच्या बाबतीत.
तुमच्याकडे होतच नसेल. हो हो हो, बरोबर
मग त्याच्या जर आम्हाला हँडओव्हर व्यवस्थितरित्या केलं, जे रितसर प्रोसिजर आहे त्या पद्धतीने मिळालं तर ह्याची मंजुरी आम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल ना.
बरोबर आहे.
ह्याला कोणी डिनाय केल्यानंतर तुमच्याकडे हा म्हणजे येतच नाही रितसररित्या किंवा कागदोपत्री आला नाही आमच्याकडे, तर ह्याला मंजुरी मिळेल का?
हो हो हो, नाहीच मिळणार.
मग आमचं एकच मत आहे, त्यांनी व्यवस्थितरित्या हँडओव्हर करावं, आमच्या डिपार्टमेंटनी ते व्यवस्थितरित्या टेक ओव्हर करावं.
करावं.
आणि त्याच्यापूर्वी आम्ही हा प्रस्ताव लगेच पाठवून देतोय. 22 तारखेला सबमिट केलेला आहे.
बर
कार्यकारी अभियंत्याच्या सहीने वरती हे सबमिट होईल आणि सहीने हा प्रस्ताव सीईओ ऑफिस पर्यंत पण जाईल.
बर
पण त्याच्यापूर्वी ही खालची जी प्रोसिजर आहे ह्यांनी त्यांना द्यायचं ना आमच्याकडे, तर त्या व्यवस्थित सगळे प्रोसिजर करून फॉलो करून द्यावं आम्हाला.
बर, बरोबर. मग हे तुम्ही दोघे एकत्र आल्याशिवाय होणारच नाही हा विषय.
नाही नाही, आम्ही
हा
आम्ही तयार आहोत,
आमच्या पद्धतीने आम्ही
हा, तुम्ही आहे साहेब, तुम्ही आहे, पण ते तर आले पाहिजे ना.
आम्ही तयार आहोत.
त्या लोकांनी
मला काय एक मिनिट साहेब, मी थोडं थांबवतो.
हा हा
हा बरं,
हा ब्रिज एक मिनिट साहेब, तुमचं
हा हा,
एकच मिनिट.
समजलं, ते समजलं.
हे सगळं आम्ही कसं असतंय काय ह्याच्या व्हिडिओ सुद्धा मी काल मागून अपलोड केलेत सगळ्या.
नाही नाही,
हे सगळं आता सीईओ ऑफिसला प्रेझेंटेशन जाईल, दिसेल तिथं.
बर बर,
मग आता मंजुरीचा विषय आहे शेवटी, पण हा जर रितसररित्या आमच्याकडे नाहीच आला तर कसं काय हे मंजुरीवर
हा बरोबर आहे साहेब. मला काय म्हणायचं आहे, तुम्ही हे मंजुरीला पाठवणार, आणखीन एक 6 महिने लागतील, ठीक आहे, 4 दिवस लागतील.
तसं नाही
एक मिनिट साहेब, हा ब्रिज बंद होऊन
किती दिवस लागले?
मग त्यांनी ते नाही नाही भाऊजी, भाऊजी तात्काळ नाही नाही भाऊजी, आता काय झालंय हे तात्काळ हे हे पॉझिटिव्ह आहेत.
18 तारखेपासून 18 सप्टेंबर नाही, त्यांनी जे सांगितलं त्यांच्यावर मी उत्तर द्यायला लागलो. हा, त्यांच्यावर उत्तर देतो की हे अतिदक्षता विभाग.
हा हा, पण इथं फक्त आपल्याला काय पाहिजे, आता तुम्ही बी लक्षात ठेवा, नॅशनल हायवेचे, नॅशनल हायवे आहेत ना, ते इथं येणं लय गरजेचं आहे.
अरे
विषय सॉल्व्ह होत आहे.
नाही नाही, हा विषय काय आहे का?
टाळत नाही कुणाला, टाळत नाही अजिबात.
हा समजलं साहेब, हो, पण आम्ही काय करायचं असा विषय आहे ना.
कारण नाही नाही तुमच्या नाही, ऐकून घ्या.
तुमच्या अडचणी येते, पण आम्ही काय करायचं?
नाही, मला काय म्हणायचं जरा माझे एक मिनिट माझं बोलणं ऐका.
बोला बोला.
हा बर, हा
की पूरग्रस्त पुराच्या ह्याच्यामध्ये हा ब्रिज पडला असता तर तुम्ही तात्काळ ह्याची व्यवस्था केला असतो का नसतो?
केलो असतो का नाही?
अतिदक्षता पूरग्रस्त म्हणून विशेष निधी आहे का नाही? जगाने मदती मुख्यमंत्र्यांकडे दिलेल्या आहेत का नाही? आणि तुम्ही आज त्या पुराच्या अगोदर महिना दीड महिना आणि हे पुराचे 2 सव्वा 2 महिने 3.5-4 महिने होत आले, तुम्ही ह्या लोकांच्या आजूबाजूच्या लोकांना वेठीस धरले. ह्याच्याकडून त्याच्याकडून मंजुरी यायला पाहिजे, एवढी एस्टिमेट यायला पाहिजे, मंजूर व्हायला पाहिजे, हे तुम्ही म्हणताय. हे किती योग्य आहे तुमचं सांगा. आज या ठिकाणून या आजूबाजूच्या 3-4 गावातल्या हायस्कूलला जाणारी मुलं आहेत. या ठिकाणी जनावरांचा दवाखाना, सरकारी दवाखाना किंवा बाजारपेठेचं हे गाव आहे तिरे, ह्या जे तरडगाव, शिंगोली, टाकळी, शिरापूर, गुंजेगाव, अकोला ह्या भागातली लोक फिरायला येते दररोज. या ठिकाणी दूध डेअरी आहे, बँका आहे, सोन्या चांदीचे दुकान आहेत, मासे मटण आहेत, भाजीपाला आहे, इथे येते. ह्या ठिकाणावरून मुलं असतील, वयोवृद्ध माणसं असतील, एखादे आता काही लोकांची ह्या भागातले त्या भागात शेती आहेत, इकडून जनावरं घेऊन जात असताना एखादी म्हैस उधळल्या, एखादं बैल उधळल्यानंतर एखादा मोटरसायकलवाला खाली पडला, एखादं वाहन खाली पडलं, ह्याची जबाबदारी तुम्ही आम्हालाच विचारताय की त्यांच्याकडे आहे, ह्यांच्याकडे आहे, हे मंजुरी लागते, हे आम्ही फोटो दिले, ते दिले म्हणल्यावर झालं का काम आमचं? आम्हाला काय, आम्ही काय मागतोय, आम्हाला रस्ता व्यवस्थित द्या, तुमचं बाकी आम्हाला घेणं देणं नाही.
आता साहेब आपल्याला नॅशनल हायवे कडनं काय पाहिजे आपण, मला तुम्ही सांगा जरा. कासार साहेबांना आपण आता बोलू.
येऊया त्या व्यक्तीला.
नाही नाही, तुम्ही जसं दिलं ना तसं त्यांच्याकडनं डायरेक्ट आपण लेखी पत्र घेऊ, लगेच तुम्हाला द्यायला लावू, लगेच तुम्हाला द्यायला लावू, लगेच मार्ग काढू, म्हणजे विषय नको.
नाही नाही, त्यांनाच बोलतो आम्ही, आम्ही त्यांनाच पत्र दिलेलं आहे. आम्हीच करणार आहोत ते. ते त्यांनाच येऊ द्या,
हे बघा,
हा
त्यांनाच येऊ द्या. आम्ही काय म्हणणार नाही, त्यांनाच बोलतो आम्ही.
एक गोष्ट आणि दुसरी गोष्ट, हे दोन्ही गोष्टी आम्ही क्लिअर केल्या.
हो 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 हो,
आणि हे जे प्रोग्राम असतात इमर्जन्सी मध्ये लवकर मंजूर, हे जे काय माझं म्हणणं आहे वेळ लागेल, पण त्या मंजूर होण्यासाठी ते प्रॉपरली आपल्याकडे पाहिजेच.
मंजूर होतात, मंजूर होतात. हो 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 हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यांनी वरती कशाच बेसिसवर
मग त्याच्यामुळे ते नॅशनल हायवे आता इथं आले पाहिजे. त्यांनी तुम्हाला तात्काळ तात्काळ तुम्हाला जो जे काय प्रोसिजर आहे
तात्काळ
वर्ष म्हणजे कोण आम्हाला स्पष्ट सांगा, वर कुणा अडवत आहे?
लगेच. हा, नॅशनल हायवे
वर्ष म्हणजे कोण? वर्ष म्हणजे कोण? हा, कलेक्टर अडवते, कमिशनर अडवते आम्हाला.
सर्कलला तात्काळ जातो, सर्कल सीओ ऑफिस.
बघा, आम्हाला ह्या भागातल्या लोकांना मग वर्ष म्हणजे कोणी अडवतंय?
आणि अडवत कोणी नाहीये. अडवत नाही आपल्याला कोणी, आपली
मग
तसं म्हणलंच नाही ना.
नॅशनल हायवेचं त्यांना पत्र पाहिजे.
नॅशनल हायवेचा कोणी अधिकारी येतो उद्या, जो जबाबदार आहे, एज्युकेशन नॉन टेक्निकल कोणी येणार.
नॅशनल हायवेचा एकही अधिकारी. आता यांना काय पाहिजे? नॅशनल हायवे कडून एक पत्र पाहिजे. तेवढं पत्र भेटलं ते उद्यापासून काम चालू करतात.
आता एक आम्ही आज इथे बसलो पण तुम्ही तात्काळ इथं आला. इथं जर कोण असला तर तुम्ही केला असता का पण?
लगेच करतो मध्ये.
ऐकून घ्या, तुम्ही ती प्रोसिजर चालू असते, तुम्ही म्हटलं म्हणून नाही, पण आम्हाला
तरी नॅशनल हायवे आली नव्हती तिथं बसून सुद्धा.
माझं दोन तीन माणसं प्रोसेस
हे तुम्हाला
जर कळालच नाही
चालू
कार्यालयाच्या सही
की बाबा हे हे तुमचं आहे, तर आम्ही उगाच कुणाच्या
हो हो हो
आणि काय काल तुम्हाला सांगितले की काम झालं.
घरात घुसू शकतो का? सांगा.
म्हटले हो, तुम्ही मला 8, 8:30ला पत्र दिलं, संध्याकाळी हे झालं. तुम्हाला असं घडलं काय बोलायची गरज आहे का सांगा आम्हाला? हे घडलं नसतं आलो का 2-4 दिवस, पण लोक मारा लागले, लोक मारा लागले साहेब.
बरोबर आहे.
एक सिव्हिल मध्ये आहे, एक इथं बसलोय
या गोष्टी आम्ही
हा, मग काय करायचं सांगा ना नागरिकांनी?
पडून रात्री. काय करायचं माणसानं?
दोन्ही डिपार्टमेंटची कॉमन मीटिंग लावून
हा हा, मग आता कसं म्हणता, ती तात्काळ मिटिंग इथं लागली पाहिजे दोन्ही डिपार्टमेंटचे.
सोमवारी आपण रस्ता रोको, सोमवारचा रस्ता रोको यांनी
आम्ही
त्यांच्या शब्दावर कॅन्सल केला,
कदम साहेब, सोमवारचा रस्ता रोको आम्ही का थांबवला?
तुमच्या शब्दाखाली
आम्ही लिगली पोलीस स्टेशन किंवा सर्वांशी परमिशन घेऊन आम्ही रस्ता रोको मागणी केला ना.
तुम्ही सहकार्य करतो आम्हाला.
त्याच्यामुळे थांबवलं.
मग ऐका, जे पुढचं डिपार्टमेंट आहे त्यांनी कॉमन मीटिंग मला
100% आता कॉमन मिटिंग आता लावू, इथं इथं इथंच लावू, इथं इथं कॉमन मिटिंग काय करू, ब्रिज वर करू. तुमचे अधिकारी भोसले साहेब येतील, त्यांचे कोण अधिकारी असतील इथं कॉमन मिटिंग लावू, जिल्हाधिकारीचे कोण अधिकारी असतील समोरासमोर सगळं सगळं करू. तात्काळ या महेश गायकवाडला आर्थिक मदत देऊ, त्या परशुराम राशेराला मदत देऊ. आणि ह्याचं काय असेल ते सगळ्या नागरिकांसमोर तुम्ही करा, सगळ्यासमोर जनतेसमोर करा. कारण कॉमन मिटिंग लावणार साहेब तुम्ही 2 दिवसांनी, 4 दिवसांनी, 5 दिवसांनी, परत 10-15 दिवसाचा कालावधी नाही गेला पाहिजे.
बघा, ऐका ऐका, जे आमचं सगळं ते मंजुरी ते आम्ही आता पाठवून देतो.
मग इथंच उद्या कॉमन मिटिंग समोरासमोर सगळ्याचे. हो हो हो,
फक्त त्याला वरती ज्या मंजुऱ्या असतात त्याच्यासाठी अडचणी येऊ नये म्हणून ही
पण ह्याच्यासाठी तुम्ही दोघं एकत्र येणं गरजेचं आहे साहेब.
आम्ही आहोत.
तुम्ही आहेत, त्यांनी येऊ द्या. हा, तुम्ही आहे कासार साहेबांना फोन करू.
तुम्ही हा रस्ता बंद करून टाका.
मी काय सांगालो, आम्ही दिवसभर
हा,
ऐका, आजच्या पेपरला बातमी आहे लोकमतला की हा
थांबतो, त्यांना येऊ दे.
त्यांना बोलवा की मग तेच कासार साहेबांना ते बघू, कटकट कासार साहेबांना फोन लावू.
नादुरुस्त आहे आणि हा बंद
त्यांचे अधिकारी कोण येतो म्हटलं त्यांनी.
नाही, नादुरुस्त आहे म्हणून तुम्ही एसटीला बी सांगताय.
म्हणजे लोक सरकारी
त्याच्यामुळे एसटी नाही खाली.
अहो, एसटी वाला तिकडं 600 मीटर, तिकडं 600-700 मीटर.
कर्मचारी हो, सरकारी गाड्या यायला ते रोड योग्य नाही.
प्रवाशांनी वरवर लागते जाऊन. म्हातारे म्हणतात ते चढायचं एखादं.
लोकल मरू द्या.
अहो, म्हातारी माणसं आहे ती, लहान तरुण पोरी आहे ती, शाळेचे विद्यार्थी आहे ती.
थांबा मध्ये कासार
काल
एक आहे का अडचण?
एक एक
मग
कालच्या ह्याच्यामध्ये.
एक एकच मिनिट एक तास
थांबा थांबा थांबा.
थांबा, त्यांचं ते फोन उचले नाही.
हॅलो हॅलो, हाँ कासर साहब.
हाँ जी सर.
हाँ सर जी, हो गए. कौन आ रहे हैं आप के इधर सीना नदी पे अभी?
वैभव आएगा सर, मैंने कॉल किया उसको.
कौन है वो?
हाँ, वैभव सर आ रही है सर, उस पैकेज के वो आ रहे हैं सर.
कितने देर लगेंगे?
सर, मैं एक बार उससे टाइम कंफर्म करता हूँ सर.
हाँ, कंफर्म करके जल्दी बता दीजिए. वो पीडब्ल्यू वाले सब अधिकारी आए इधर, सार्वजनिक बांधकाम विभाग के, पुलिस प्रशासन के अधिकारी आ गए इधर. सिर्फ आपके ही अधिकारी इधर, कोई एक भी नहीं है.
जी, मैं बोलता हूँ.
हाँ, जल्दी जल्दी भेज दीजिए.
आता एसटी महामंडळाबरोबर आम्ही बैठक घेतली कदम साहेब, त्यांनी सांगितलं की हा नादुरुस्त आहे म्हणून तुम्ही सांगितलं.
हॅलो. हॅलो. हा, बोला. हो, रत्नदीप गायकवाड बोलतोय. हा, बोला ना, कोण बोल? थोड्या वेळानं फोन करतो मला.
या भागातल्या जनतेला वेठीस धरल्यासारखं काम झालेलं पीडब्ल्यूडी आणि नॅशनल हायवे हो आणि धोकादायक.
थांबा ना बाबा. थांबा एकदा साहेब. नाही, मी तर आहेच हो, पण थांब.
आणि धोकादायक आहे तरी पण
ते भोसले साहेबांशी बी तुम्ही कॉन्टॅक्ट करा. इथं इथंच चर्चा होत्या, काय होईल, इथं टेबल लावू, इथंच काय असेल ते सगळं समोरासमोर जनतेच्या, सगळे सगळे समोरासमोर, कुठं काय ना काय नाही, सगळे अधिकारी इथं. हा, फक्त एक आता की प्रशासकीय यंत्रणेमधला कोण अधिकारी येते, नॅशनल हायवेचे झाले, नॅशनल हायवे पीडब्ल्यूडी, प्रशासकीय जिल्हाधिकारी ऑफिस मधनं कोणतरी पाहिजे. ह्यांचं ह्या दोन्ही कुटुंबाला काय तर मदत केली पाहिजे आर्थिक, आणि ह्याला जिम्मेदारी कोण आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
पुढं आणि मरणार.
हा हा, ते पण कोणी मग याला प्रशासन पाहिजे, तिथं जिल्हाधिकाऱ्याचं कोणतं आलं पाहिजे, तहसीलदार कोणतं आले पाहिजे. तहसीलदार का? हा, तिथं आत्ता आले पाहिजे ना तिथं तहसीलदार.
सरपंच तलाटे रात्री आले.
बर.
हा, सरपंच दुसरं कोण आलं नाही तिकडे.
एकच मिनिट, एकच मिनिट. काय म्हणले?
मी बोलू? अरे मग मी काय बोलू? आज सीना नदीवरील हा जो जुना पूल आहे हा जवळजवळ 3 ते 3.5 महिन्यापासून ST महामंडळाच्या ST बंद आहेत आणि पुरामध्ये या पुलाच्या बाजूच्या ग्रिल आणि या पुलावरील सर्व डांबरीकरण केलेलं डांबर ह्यामुळं पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आणि आज महापूर ओसरून 2-2.5 महिन्याचा कालावधी लोटलेला आहे, परंतु सार्वजनिक बांधकाम खाते किंवा नॅशनल हायवे हे या फुलाच्या संदर्भात कुठल्याही प्रकारची दखल घेत नाहीत आणि या ठिकाणी रोजीरोटी करणारा एक मजूर शिंगोलीचा परशुराम राशेराव तिऱ्हे या ठिकाणी कामाला जात होता आणि कामावरून घरी जात असताना अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिली. त्यांनी ब्रिजवरून खाली पडता पडता वाचले. काही लोकांनी बेशुद्ध अवस्थेत त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोच केलं.
95.
आज 10-12 दिवसापूर्वी ते घडलं असताना रात्री या ठिकाणाहून एक प्रवासी रिक्षा समोरून आलेल्या प्रकाश झोतामुळे त्यांना समोरचा खड्डा दिसला नाही आणि त्या खड्ड्यामध्ये जोरात आदळल्यामुळं ती गाडी पूर्ण डायरेक्ट नदीमध्ये कोसळली आणि प्रसंगावधान राखून तो ड्रायव्हर बाहेर फेकला गेला, म्हणून त्या ड्रायव्हरचे प्राण वाचले. तर या सार्वजनिक बांधकाम खाते आणि नॅशनल हायवे आणि सरकारी यंत्रणा यांनी या आजूबाजूच्या 10-12 गावच्या लोकांना वेठीस धरल्यासारखं काम 3 ते 4 महिन्याचं केलेलं आहे. कारण का तिऱ्हे हे एक बाजारपेठेचं गाव आहे. या ठिकाणी बँका आहेत, सरकारी दवाखाना आहे, जनावरांचा दवाखाना आहे, या ठिकाणी मेडिकल आहे, या ठिकाणी मोठी बाजारपेठ आहे. आजूबाजूच्या 10-15 गावातील लोक सर्व्हिस रोड म्हणून ह्या जुन्या रस्त्यावरून ये जा करत असतात, परंतु ह्या रस्त्याच्या साईडचे जे ग्रिल सर्व तुटलेले आहेत, त्यामुळं या पुलावरून जाणं येणं धोक्यात झालं आहे. प्रशासनाने कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी हा रस्ता वाहतुकीसाठी बंद केला नाही किंवा या बाजूनी पुरामध्ये निघून गेलेले ग्रिल बसवलेले नाहीत. तर या भागातल्या जनतेचं या प्रवास करणं हे धोक्याचं करून ठेवलं आणि त्यांच्याकडे विचारणा केल्यानंतर त्यांनी नॅशनल हायवेकडे बोर्ड दाखवतात. नॅशनल हायवेकडे सरकारी PWD कडे बोट दाखवतात. PWD वाले वर्ष, आता कोण वर्ष आहेत काय माहित नाही, वर्ष यंत्रणाकडे बोट दाखवतात. तर या भागातील 10-15 गावच्या लोकांना हा जो पर्यायी पूल आहे, एकमेव सर्व्हिस रोड म्हणून त्यांनी नॅशनल हायवे करत असताना या ठिकाणी सर्व्हिस रोड बनवलेला नाही, परंतु जुन्याच पुलावरून ये जा होते. परंतु महापुरामुळे या पुलाची अवस्था दयनीय झालेली आहे आणि या दीर्घ निगरगट्ट झालेल्या शासकीय अधिकाऱ्यांनी या लोकांचा कुठल्याही प्रकारे त्यांना दया आलेली नाही. आणि या ठिकाणी आणखीन जर मोठा अपघात झाला तर या ठिकाणी प्राणहानी होईल आणि त्या झालेल्या अपघाताला किंवा झालेल्या याला जबाबदार या PWD आणि नॅशनल हायवे या लोकांना जबाबदार धरून त्यांच्यावर पोलीस फौजदारी झाली पाहिजे. आणि जे अपघातग्रस्त परशुराम राशराव आणि महेश गायकवाड यांना शासनाकडून म्हणण्यापेक्षा नॅशनल हायवे आणि PWD यांच्याकडून त्यांना आर्थिक मदत मिळावी आणि ह्या अपघातात जबाबदार असणाऱ्या जे कोणी व्यक्ती असतील त्यांच्यावर फौजदारी गुन्हे व्हावेत आणि लवकरात लवकर हा ब्रिज दुरुस्त होऊन नागरिकांसाठी खुला व्हावा. कारण का या ठिकाणी हायस्कूलला येण्यासाठी लहान मुलं शाळेला तिऱ्याला येत असतात या पलीकडल्या गावातून, त्यांना पर्यायी दुसरा मार्ग कुठलाही नाही. तरी लवकरात लवकर ह्या पुलाची दुरुस्ती करून हा पूल चांगल्या प्रकारे वाहतुकीसाठी खुला करावा. ST महामंडळाच्या एसट्या वरून जाते, तर तिऱ्याच्या गावाच्या पलीकडे अर्धा किलोमीटर आणि शिंगोली तरडगावच्या पलीकडे अर्धा किलोमीटर वयोवृद्ध पेशंट, लहान मुलं, गरोदर महिला यांना त्रास होत आहे. तरी लवकरात लवकर या पुलाची दुरुस्ती करून ह्या पुलावरून वाहतूक सुरळीत व्हावी अशी या भागातल्या सर्वांच्या वतीने मी त्या प्रशासनाला, त्या PWD आणि नॅशनल हायवे यांना मी विनंती करतो.
अशा पद्धतीने आपण पाहतोय नागरिकांची प्रतिक्रिया.
मी अनिल दासा गायकवाड, तिऱ्हे येथील नागरिक. या ठिकाणी
प्रशासकीय यंत्रणेला बोलवा ना.
PW national highway मार्फत हा रस्ता आहे. नॅशनल हायवे वाले काय म्हणतात की सदर आता रस्ता खात्याचा आहे आणि PW वाले म्हणतात नॅशनल हायवेचा आहे. तर या दोघांच्या वादामध्ये या ठिकाणी गेल्या आठवड्यात आम्ही जवळ मी आणि रत्नदीप गायकवाड माझे मित्र यांनी गेल्या 2 महिन्यापासून पत्रव्यवहार पूर्णतः केले. दोघांचे आमच्याकडे पत्र आहेत. पत्रव्यवहार केल्यापासून आम्ही त्यांना तेव्हाही संकल्पना दिली होती की या ठिकाणी अपघात घडण्याची शक्यता आहे.
आम्ही बोललो त्याप्रमाणे इथं अपघात होत आहेत. तर आम्ही सकाळी इथं 10 वाजल्यापासून तळ ठोकून आहेत. प्रशासकीय अधिकारी कुणीही येत नाही, तर जाणून बुजून इथं दुर्लक्ष करतंय. तर अशा अधिकाऱ्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि माझे जे बंधू महेश गायकवाड आहेत, त्यांच्या टमटम जो पडलाय त्याला शासनानं PW वाल्यांनी वगैरे आर्थिक मदत दिली पाहिजे. राशेरावचे तर ते 15 दिवसापूर्वी झालेलं आहे ऍक्सिडेंट, तो सिव्हिल मध्ये ऍडमिट आहे. पोलीस खात्याने काय कर्मचाऱ्यांनी त्याची जाऊन दखल सुद्धा घेतली नाही. आम्हालाच म्हणतात की तुम्ही जाऊन कुठे जाणार, तुम्ही हे करा ते करा. आज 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 बोलतात की आम्हाला त्याच्यावर कंप्लीट करू, हे करू. म्हणजे या सगळ्यावर फौजदारी दाखल व्हायला पाहिजे. तेवढीच आमची तिऱ्हे, शिंगोली, तरडगाव, तेलगाव इथील सर्व रहिवाशांची मागणी आहे. आणि लवकरात लवकर या दोघांचा वाद मिटून रस्ता रहदारीसाठी चालू करावे एवढीच अपेक्षा आहे.
नाही, थांबू द्या, थांबू द्या, थांबू द्या.
चाललं बसा. ए, या इकडे, चाललं बसा इकडे.
बसू द्या, थांबू द्या.
ए बसू दे, ए जाऊ दे.
हॅलो, असलं काय नाही, आपलं आपलं. तर मी राहुल भोई, तिरेगावचा रहिवासी नागरिक म्हणून बोलतो. आता पूर येऊन कमीत कमी 2 ते 3 महिने झाले, रस्ता दुरुस्त झालेला नाहीये. आणि PW ला निवेदन, PW वाले म्हणतात की हे आमच्या हद्दीमध्ये येत नाही आणि राष्ट्रीय महामार्ग यांचे त्यांनी म्हणतात की आमच्या हद्दीमध्ये येत नाही. मग तर यांच्या दोघांच्या मध्ये या 3-4 गावांचे माणसं मारायला लागलेत. आता 5-6 दिवसाखाली इथे ऍक्सिडेंट झाला, एकाला उडून गेले, त्याचा पाय तुटलाय, तो सध्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. आणि काल रात्री 8:45च्या दरम्यान या रस्त्याच्या खड्ड्यामुळे, खड्डा तुम्ही बघू शकता, मोठा खड्डा आहे. आता हा खड्डा बघू शकता तुम्ही, कमीत कमी 1 फुटाचा खड्डा असेल की अजून याची दखल घेतली नाही. आणि या खड्ड्याच्या समोर येणारी गाडी होती, समोर येणाऱ्या गाडी बसून कट मारताना हा खड्ड्यात गाडी चाक पडून गाडी पूर्ण बाहेर गेली. तिकडे ड्रायव्हर बाहेर उडी मारला, त्यामुळे वाचला. त्या जागी जर मेला असता तर घटना घडली असती चांगली. आता पूर्ण रस्ता तुम्ही बघू शकता, या साईडचं या साईड सुद्धा पूर्ण एक पण अँगल नाही, तुम्हाला सगळं वाकडं झालेलं दिसतंय पूर्ण. आणि हा गावाला एकच रस्ता आहे बायपास, म्हणजे सर्व्हिस रोड जाण्यासाठी आणि येण्यासाठी. तर या 2-3 गावासाठी आता तिथं भैयासाहेब वळसंगकर शाळा आहे, लहान लहान मुले शाळेत सायकली जातात, गाडीवर जातात किंवा कशावर जातात. ह्याच्या पुढे हानी होणार नाही अशी काय आम्ही देऊ शकते सरकार? मला जिल्हाधिकाऱ्यांना बोलायचं आहे की तुम्ही स्वतः इथं येऊन सगळ्यांची दखल घेऊन की बाबा इथं काय झाले काय नाही हे तुम्ही पाहावं आणि तुमची योग्य ती कारवाई करावी. मी एक विद्यार्थी असून तुम्हाला असं बोलतोय की स्वतः या, तुम्ही विचारपूस करा की काय झालं काय नाही झालं, की तुम्ही मेल्यानंतर माणसाला विचारायला येणार का परत तुम्ही इथं? हा तहसीलदार किंवा कलेक्टर तुम्ही येऊ शकता. आता पूर येऊन 2 ते 2.5-3 महिने झालेत, अजून एक सुद्धा पुलाचा काही सुद्धा भाग इथं हे झालेला नाही. PW वाले सुद्धा दखल घेत नाहीत, नॅशनल हायवे वाले सुद्धा दखल घेत नाहीत. म्हणजे मग हा पूल आहे तरी कोणाचा? मग असं तुम्ही निवेदन द्या, आम्ही पुलावर घरी बांधून राहतो की आमचं पूल नाही नाही, आम्ही घरी बांधून इथे राहतो पुलावर. लवकरात लवकर एक अजून पुढे घटना व्हायच्या अगोदर तुम्ही दखल घ्या, पूल व्यवस्थित करा, रस्ता व्यवस्थित करा, ही माझी विनंती आहे तुम्हाला. धन्यवाद.